श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. सकाळ सकाळ स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि वाटाण्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मग आज वाटाण्याची चटणी बनवते आहे. वाटाणे भाजून घेतलेत पहिल्यांदा आणि आता हा लोखंडी खलबत्ता आहे. लोखंडी खलबत्त्यात एक वाटाण्याचे दोन भाग म्हणजे असे फक्त चुरगळून घेणार आहे. मिक्सरमध्ये पण होतं, पण मिक्सरमध्ये जास्तच वाटाण्याचे भुगा होतो, दोन भाग काय होत नाही आहे. त्याच्यामुळे कुटलं की फक्त वाटाण्याचे दोन भाग होतात ते. आता मिरची लसूण पण कुटून घेतले खलबत्त्यात. हा लोखंडी खलबत्ता आहे, त्याच्यामुळे पहिल्यांदा मिरची लसूण जर कुटलं की ते काढून ठेवल्यावर लोखंडी खलबत्त्याचं जे लोखंडाचं काळं पण राहतं ते मिरची लसणाला लागतं. त्याच्यामुळे पहिल्यांदा वाटाणे कुटून घेतलेत आणि त्याच्यानंतरून हे मिरची लसूण कुटलेलं आहे. मी पहिल्या वेळेस माहीत नव्हतं, त्यावेळेस मी मिरची कुटली होती पहिल्यांदा, त्याला भरपूर दिवस झाले, पण काढून ठेवली, कालवण केलं आणि नंतरून लक्षात आलं की कालवण काळं झालं.
त्याच्यावर झाकण ठेव, पोतं ठेव त्याच्यावर.
ही अंड्यावरची कोंबडी बाहेर चरण्याकरता सोडलेली आहे. ही दिवसातून एक टाइम का होईना दहा पंधरा मिनटं पण हिला चरायला सोडावं लागतं.
जी कोंबडी बसवली होती आज तिसरा दिवस आहे आणि हिला चरण्याकरता थोड्या वेळ सोडलेलं आहे. सुई मागे धागा आणि धाग्यामागे सुई चाललेली आहे. आता कोंबडी दिली माझ्या बहिणीने, अंडे पण तिने दिले, पण आता बसवली, तिच्यावरून झाकण्याकरता काय नव्हते, त्याच्यामुळे आता हा झाप आणलेला आहे. आता हा झाप झाला की नंतरून ज्यावेळेस हळूहळू पिल्लं मोठे होते त्यावेळेस परत अजून काहीतरी सोय करावं लागणार आहे, तिला जाळी करावं लागणार आहे, नाहीतर अजून एखादा झापा आणावं लागणार आहे की जेणेकरून मग आता बारीक पिल्लं असते महिनाभर त्यावेळेस ह्या झापाखाली बसते ते, पण मोठे जर पिल्लं झाले त्यावेळेस झापाखाली बसणार नाही आहे, त्यावेळेस परत अजून काहीतरी वेगळं नियोजन करावं लागणार आहे, जाळी करावं लागणार आहे.
असाच दिवसभर कामात निघून गेला. आता साडेसहा वाजलेले आहेत आणि आरती पण चालू झालेली आहे. सकाळची आरती पण पाचला चालू होते आणि तिथून पुढं माझा दिवस चालू होतो. आणि दिवसभराचे कामं बिमं झाले की आता संध्याकाळ झालेली आहे. संध्याकाळी पण साडेसहाला आरती चालू होते आणि दिवस पण असाच संपतो. माझी अशी जर्नी पाहण्याकरता आणि माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता माझ्या यूट्यूब चॅनेलला लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.